नमस्कार. सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 15मध्ये अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गाच्या निवडणूक प्रक्रियेसाठी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी युवकांच्या, ज्येष्ठांच्या, माता भगिनींच्या गळ्यातला ताईत असलेल्या व मोठा जनाधार असलेल्या सुशिक्षित, सुसंस्कृत सचिन रवींद्र पाटोळे या युवकाची भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार नगरसेवक पदासाठी असावा म्हणून त्यांची निवड केली. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पुरुष तसेच महिला गटामध्ये मोठा जनाधार असलेला उमेदवार ही त्रिसूत्री बांधल्याचं चित्र दिसून आलं. यामुळं मोनिका रविराज घोरपडे व सचिन रवींद्र पाटोळे यांची खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक 15मध्ये वर्णी लागली. दोन्ही राजांचे निष्ठावंत मात्र नाराज कार्यकर्त्यांनी त्यांच्याच नेत्यांच्या शब्दांचा मान न राखता नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रति आव्हानच्याच उमेदवारांसमोर उभं केलं. वास्तविक प्रभागात आजवर झालेली कामे, त्यामुळं बदल हवा चेहरा नवा ही टॅगलाईन मोठ्या प्रमाणात प्रभागातून दिसून आली. त्यामुळं नव्या दमाचा, कर्तव्यदक्ष व मोठा जनाधार असलेला, जनसंपर्क असलेला नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा निष्ठावंत मावळा निवडणुकीच्या रणांगणात सचिन रवींद्र पाटोळे यांच्या माध्यमातून उभा टाकला आहे. प्रभागातील नागरिकांनीच सचिन रवींद्र पाटोळे यांची दावेदारी उमेदवार म्हणून खरं तर सिद्ध केलेली आहे. साताराचं विजन डोळ्यासमोर ठेवून सातारचे दोन्ही राजे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाला मोठं करण्यामध्ये त्यांनी राज्यात, देशात नेतृत्व करत असल्याचं आपण पाहत आहोत. याच अनुषंगानं दोन्ही राजांनी केलेल्या आव्हानाला खरं तर त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिला, राजांचा मान आणि सन्मान राखला. मात्र याच राजांच्या शब्दाचा आणि त्यांनी केलेल्या विनंतीचा, आव्हानाचा अनादर करत बहुतांश जणांनी बंडखोरी केली. सचिन रवींद्र पाटोळे यांच्या प्रचार पदयात्रेला खरं तर मोठा जनाधार असल्यामुळं निश्चित स्वरूपात त्यांचं पारडं हे प्रभागात जड असल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच मोनिका रविराज घोरपडे आणि सचिन रवींद्र पाटोळे यांच्या मागं असलेला जनाधार, दोन्ही नेत्यांच्या सोबत केलेली बंडखोरी त्यांना यश मिळवून देणार का, हे सारं जनता जनार्दनाच्या हातामध्ये आहे.